नांदेड जिल्ह्यात शरद पवार राष्ट्रवादी गटाचा आढावा बैठक नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. या बैठकीला मराठवाड्यातील माजी मंत्री राजेश टोपे व माजी मंत्री जयप्रकाश दांडेकर यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आढावा घेऊन पुढील ध्येय धोरण ठरवण्यात आले. या बैठकीला माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आलेगावकर, शेख रऊफ जमीनदार, बंटी लांडगे, डॉक्टर सुनील कदम, मीडिया सेलचे नईम खान, पंकज कांबळे, ॲडव्होकेट नरवडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला भरभराटी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका निवडणुकामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट ताकदीने निश्चित तयारीला लागणार असल्याचं माजी मंत्री जयप्रकाश दांडेकर यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीत यांचा हा रिपोर्ट.
बंटी
फोन आलता याचा.
लांडगे, दादलापूरकर,
फोन आलता
रऊफभाई जे जुने आणि ज्येष्ठ कार्यकर्ते तसे रऊफभाई उपस्थित, सर्व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, तरुण मित्र, बंधू,
फोन आला होता मेडिकलवर, त्याला फोन लावला. हा, हॅलो.
पक्षाच्या पडझडीनंतर महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्ह्यामध्ये हा आढावा घेणं चालू आहे.
ते लवकर आले की टाकून.
त्याप्रमाणे मी हिंगोली, नांदेड, परभणी 3 जिल्ह्यामध्ये, 2 जिल्ह्याचा झाला, आज आपल्या जिल्ह्यामध्ये आढावा घ्यायला आलेलो आहे.
दक्षिण विधानसभा सलमान भाई प्रभाग अध्यक्ष 11, पठान 4 नंबर, हाफिज साहब 3 नंबर, कामरान खान, ख्वाजा, नईम खान.
शरद पवार यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पार्टी ज्यामध्ये रिऑर्गनायझेशन करून त्या ठिकाणी विभागवार काही जणांच्या वरती जबाबदाऱ्या पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी दिलेल्या आहेत. त्यामध्ये मराठवाडा विभागामध्ये माजी मंत्री नामदार राजेशजी टोपे आणि जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्यावरती मराठवाड्याची जबाबदारी सोपवलेली आहे. आणि त्यानिमित्तानं सध्याच्या घडीला मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे सध्याचं संघटन कसं आहे त्याचा आढावा घेण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी बैठक बोलवलेली आणि त्या अनुषंगानं आज जयप्रकाशजी दांडेगावकर नांदेडमध्ये आलेले होते आणि त्यांनी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार जिल्ह्याची आणि त्याचबरोबर शहराची बैठकीतला आढावा घेतला. संघटनामध्ये कशा कोणाकोणाच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, तालुका पातळीवरती पक्षाची कार्यकारिणी वगैरे तयार केलेली आहे किंवा नाही, फ्रंटल ऑर्गनायझेशन मध्ये काम करणारे किंवा त्याच्या त्याची कार्यकारिणी झालेली आहे किंवा नाही या संदर्भामध्ये आढावा घेतला आणि त्यांनी समाधानी देखील व्यक्त केलेला आहे. काही प्रमाणामध्ये काही त्रुटी आहेत तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या ठिकाणी त्यांना संबंधांना निर्देश दिलेले आहेत. आणि यापुढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सध्याच्या राज्यामध्ये चाललेल्या घडामोडी किंवा देशाच्या पातळीवर चाललेल्या घडामोडी यामध्ये संविधानाच्या रक्षणाच्या संदर्भामध्ये असलेल्या त्यांच्या भूमिका आपल्याला बाजून घेऊन जे जे म्हणून संविधानाच्या विरोधामध्ये जाते त्याच्या अनुषंगानं जनमानस तयार करण्याच्यासाठी म्हणून संघर्ष करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेणार आहोत. आणि येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये लोकांना विश्वास वाटेल, लोकांच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बद्दल त्याच्या कार्यप्रणालीबद्दल विश्वास वाटेल अशा प्रकारचे काम या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी होतील आणि लोकांना न्याय देण्याच्या संदर्भातल्या भूमिका घेतल्या जातील.
संघटनामध्ये बदल होणार का?
आता तो त्यांचा आढावा घेतील आणि त्या आढाव्याच्या अनुषंगानं राज्य स्तरावरच्या आणि केंद्रीय स्तरावरच्या असलेल्या नेत्यांना त्यांचा अहवाल सादर करतील आणि त्या अनुषंगाने त्यांना जर वाटलं तर त्याच्यामध्ये बदल होऊ शकेल.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारने नुकतीच पीक विमा योजनेअंतर्गत मोठी रक्कम मंजूर केली आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अशा वेळी पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक कवच बनते. चला तर मग पाहूयात पीक विमा कसा मिळतो, यातील अडचणी. या संदर्भात आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, news 24 मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर नवा भारत नवा विचार या संकल्पनेत news 24 मराठीमध्ये आपण आत्ता चाकूर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये आहोत. तालुका कृषी अधिकारी जाधव आपल्यासोबत आहेत. खरं तर आपण तालुका कृषी अधिकारीकडे येण्याचं कारण आहे की आज चाकूर तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रभर विमा पडतोय, पण चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांना कशा पद्धतीने विमा मिळतोय आणि किती विमा मिळतोय? कारण शेतकरी सगळ्यात महत्त्वाचं जवळचं साधन म्हटलं तर शेतकऱ्यांना जे काही आता नुकसान बरंचसं झालं होतं, सोयाबीनचं नुकसान झालं होतं, अतिवृष्टी झाली होती, पण त्या शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना विमा मिळत नाही, विमा मिळत नाही आहे, पण अनेक शेतकऱ्यांना विमा मिळतोय. तर विमा कशा पद्धतीने मिळत आहेत? शेतकरी म्हणतात की शासन देतंय विमा का आणि विमा कंपनी म्हणते आम्ही देतोय, म्हणजे मग कोणाकोणाला मिळतोय? तर ओव्हरऑल आपल्याला चाकूर तालुक्यामध्ये किती लोकांना विमा मिळाला आहे या संदर्भात आपल्याकडे तालुका कृषी अधिकारी जाधव साहेब आहेत, त्यांना विचारूयात की सर, न्यूज मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर चाकूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना आत्ता शेतकरी आमचे गोंधळलेल्या अवस्थेत की विमा कोणाकोणाला मिळतोय आणि आम्हाला कधी विमा मिळणार आणि ओव्हरऑल तालुक्यामध्ये किती लोकांनी विमा भरलेला होता आणि किती लोकांना येतोय?
ओके. नमस्कार सर्वांना. मी तालुका कृषी अधिकारी शिवचंद्रपाल जाधव.
आपल्या तालुक्यात एकूण पीक विमा भरलेल्याची संख्या शेतकऱ्यांची 81,553 आहे. त्यापैकी आपण तक्रारी ज्या आपल्याकडे प्राप्त झाल्या त्या 38,449 तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या शेतकऱ्यांच्या. त्यापैकी पात्र जे शेतकरी आहेत ते 30,199 पात्र शेतकरी आहेत. त्यापैकी जे अपात्र ठरलेत ते 8,250 शेतकरी अपात्र ठरलेत. ते अपात्र ठरण्याच्या निकषामध्ये कारण काही अस्पष्ट असल्याने आपण जे हे देतो, इंटिमेशन देतो, 72 तासाचं इंटिमेशन असेल किंवा ज्या बाब असतील पीक विम्यामधल्या गाईडलाईन्समधल्या इलिजिबिलिटीच्या, त्यात शेतकरी त्यात पात्र ठरलं नाही, त्यामुळे त्यांना वगळण्यात आलं आहे. जे पात्र ठरले शेतकरी 30,199, त्यापैकी 5,670 शेतकऱ्यांना 7 कोटी विम्याचं आत्तापर्यंत वाटप झालेलं आहे.
ओके. खरं तर आत्ता यांचं मत आहे की 7 कोटीच्या पुढे जवळपास ओव्हरऑल 30 किती शेतकऱ्यांना विमा आत्ता होतोय सर?
5,670 शेतकऱ्यांना आतापर्यंत आपण विमा वाटप केलेला आहे.
एकूण किती शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे?
एकूण 30,199 शेतकऱ्यांना विमा
म्हणजे चाकूर तालुक्यामध्ये जवळपास 30,199 शेतकऱ्यांना विमा मिळतो.
99.
त्याची रक्कम पण आता साहेबांनी सांगितली 7 कोटीच्या घरामध्ये काहीतरी रक्कम आलेली आहे. आणि सर, किती शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली होती
टोटल 38,000 शेतकऱ्यांनी.
आणि त्यामध्ये किती शेतकरी म्हणजे इलिजिबल झाले नाहीत?
8,000.
8,000. म्हणजे ओव्हरऑल जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांनीच विमा भरला होता आणि शेतकऱ्यांनीच तो विमा नुकसान जे झालेलं होतं ते नुकसान कंपनीला कळवणं बंधनकारक होतं आणि 72 तासामध्ये ती विमा कंपनीचे जी काही लोक आहेत ते येऊन पंचनामा करूनच आपल्याला विमा देणार होती, असंच आपल्याला म्हणावं लागेल.
येस.
म्हणजे नुकसान तुमचं किती झालं आणि कशा पद्धतीने सर बघायला गेले तर काही आपल्या तालुक्यामध्ये की धुऱ्याला धुरा जरी असला तर एका शेतकऱ्याला येतो, एका शेतकऱ्याला येत नाही आहे. अशा पण काही गोंधळलेल्या अवस्था आहे. तर अशा पद्धतीने जर काही तक्रारी असतील तर शेतकऱ्यांनी कोणाला संपर्क साधावा आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी हे करायला पाहिजे?
कसं आहे, पीक विमा जी कंपनी आपण ज्यांना आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपण त्यांना ठरवलेले आहेत ते कंपनी आणि शासनाचे कर्मचारी हे दोन्ही पंचनामा करतात. तिथे कंपनीचे पण लोक उपस्थित असतात आणि ते क्रायटेरियानुसार जर शेतकऱ्यांना डिटेलच पाहिजे नसेल की काच अपात्र ठरले तर त्यांनी कंपनीशी संपर्क साधणे योग्य राहील. कारण आमच्या स्तरावर आम्हाला एवढं डिटेल माहिती आम्हाला विम्याची भेटत नाही, ती कंपनीकडे असते, कंपनीसोबत असते. ते त्याचे क्रायटेरियानुसार शेतकरी पात्र अपात्र ठरवतात. त्यानुसार शेतकऱ्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करणं आवश्यक वाटतं मला.
बरं, जरीही आम्ही 1 रुपयामध्ये शासनाने 1 रुपयामध्ये जरी आपल्याला विमा भरण्याची सवलत असेल तर बाकीचं सर्व काही प्रीमियम हे शासनानेच भरलेलं होतं आणि खरं तर शेतकऱ्यांनी ते नुकसान भरपाई दाखल करणं बंधनकारक होतं असंही यांचं मत आहे. पण आता मुळामध्ये या शेतकऱ्यांमध्ये भरला आहे आपल्याला ओव्हरऑल एकूण तालुक्यामध्ये 81,543 शेतकऱ्यांनी विमा भरला आहे, त्यापैकी कुठेतरी जवळपास सर 50% रेशो आहे.
कशाबद्दलचं म्हणलं?
विम्याचा, म्हणजे विमा दाखल करण्याचा, तक्रारी दाखल करण्याचा 50% रेशो आहे का?
हो. हो, आहे आहे. ऑलमोस्ट 45 to 50%.
आणि हा सर्व विमा अतिवृष्टीचा आहे?
हो, अतिवृष्टीचा.
बरं, म्हणजे ओव्हरऑल ही अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेलं आहे आणि 72 तासामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केलेली आहे या सर्व शेतकऱ्यांना आत्ता 7 कोटीचा आकडा आहे, 7 कोटी आणि पुढे आहे तो आकडा, तो आकडा आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडतोय. आणि सर आता आपण सांगितल्याप्रमाणे किती हजार शेतकऱ्यांना, 5,000 शेतकऱ्यांना
5670 शेतकऱ्यांना आतापर्यंत लाभ वाटप झालं आहे पीक.
आता आणखीन पुढे पडतोय.
येस, पडणार.
अच्छा, किती तारखेपर्यंत हे सगळं?
त्यात आपण एक्झॅक्ट डेट नाही सांगू शकत, पण जसं जसं वरून निधी उपलब्ध होईल तसं तसं शेतकऱ्यांना लाभ भेटत राहील.
खरं तर हे तालुका कृषी अधिकारी जाधव आपल्यासोबत होते. खरं तर आम्हाला फक्त आमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जर शेतकऱ्यांना विमा मिळत नसेल किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नसेल तर खरंच शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केली होती पण तक्रार दाखल केल्याच्या नंतर पण त्यांना जर विमा मिळत नसेल तर तो खरंच अन्याय आहे. पण का अन्याय होतोय, कशा पद्धतीने होतोय, तर खरं तर त्या संबंधित कंपनींना शेतकऱ्यांनाही संपर्क साधणं गरजेचं आहे आणि राज्य शासनानं पण सर आपल्या माध्यमातूनही शेतकऱ्याला मदत मिळणं अपेक्षित आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना विमा मिळत नाही त्यांना मदत करावं का, असं काय म्हणजे वाटतं का सर आपल्याला राज्य शासन करेल का?
येस, नक्कीच. जे शेतकऱ्यांशी आता कसं एक टेक्निकली आपण म्हणण्यापेक्षा सगळे शेतकरी एवढं सज्ञान प्रत्येकाकडे लिटरसीचं पर्सेंटेज आहे आपल्याकडे कमी जरा, त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत होणं ही गोष्ट की नुकसान 72 तासाच्या आत रिपोर्टिंग करणं वगैरे ह्या गोष्टी शक्य होत नाही. बट आपल्याला टेक्निकली जे क्रायटेरिया आहेत कंपनीचे त्यानुसारच आपल्याला लागून गाईडलाईन्सनुसार, त्यांच्या गाईडलाईन्सनुसार आपल्याला पंचनामा करावा लागतो. ते हे टेक्निकली जास्त साऊंड होण्यासाठी आपल्याला एक प्रचार प्रसिद्धी करण्याची गरज आहे असं
ओके, म्हणजे शेतकऱ्याला कितीही विमा द्यावा असं वाटला शासनाला, पण त्याच्यामध्ये विमा कंपनीमध्ये असल्यामुळे विमा कंपनी ही नियमानंच काम करते असंच म्हणावं लागेल. कारण आपले एकतर अतिवृष्टीमध्ये किती पाऊस झाला, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असतं, त्या काळामध्ये शेतकऱ्यांना भान नसतं की आपण नुकसान भरपाई कशी दाखल करावी, त्याचा फायदा खरंच कुठेतरी विमा कंपनी घेत आहेत का? ऑनलाईन दाखल न झाल्यामुळे शेतकऱ्याचं बरंचसं मोठं नुकसान होतं आहे का? हे खरं तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला येणारी वेळच सांगणार आहे की किती शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे आणि किती शेतकरी विमा न मिळाल्यामुळे हातबल होणार आहेत, हे मात्र येणारी वेळ सांगेल. या अशा अनेक गोष्टीसाठी आपल्याला जर या वेगवेगळ्या नवीन बातम्यांसाठी आपल्याला news 24x7 नवा भारत नवा विचारमध्ये पुढील बातम्या पाहण्यासाठी आपण जरूर आमच्यासोबत राहा.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.